जय शिवराय मंडळी, आज आपण आलो होतो घोडबंदर किल्ल्यावर. म्हणजे या किल्ल्याला जर यायचं असेल तर आपल्याला पहिले यावं लागतं ते म्हणजे बघू शकता मीरा रोड स्टेशनला. तर आता मी मीरा रोडला उतरलो आहे. मीरा रोडला आपण ईस्टला आलो आहे आणि मीरा रोड ईस्टवरून आपल्याला घोडबंदरसाठी जायला बस पकडायची आहे. जवळपास काहीतरी 22 नंबरची बस आहे. तर आता या स्टेशनवरनं आपण जाऊया, बस पकडूया. तर किल्ल्याला जायचं असेल तर कुठून जायला लागेल? या रोडने. इथे उतरलो आता किल्ल्याजवळ आणि हा बस डेपो आहे. मंडळी त्या कमानीमधून तर एंटर केलं आहे आणि आता गावाच्या आतमध्ये आपण चाललेलो आहे. एका रिक्षावाल्या दादांना मी विचारलं कुठल्या रस्त्याने जाऊ, त्यांनी हा रस्ता सांगितला आहे. आता आपण चाललो आहे किल्ल्याकडे. इथे पण जुन्या अशा पायऱ्या दिसत आहे वरती जायला. किल्ल्याचाच भाग तेव्हाचा चर्च बीचकडे जाण्याचा असेल. तर म्हणजे आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, इथून मी वर आलेलो आणि समोर पूर्णतः मीरा भाईंदरचा एरिया दिसत असेल तुम्हाला. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये किल्ल्यामध्ये कुठलं प्रवेशद्वार आहे ते कळत नाही, कारण की प्रवेशद्वार आहे ते सध्याच्या स्थितीला नाही आहे. परंतु इथून आता रस्ता दिला आहे या लोकांनी, म्हणजे इथे पडली असणार ही कमान. ही बघू शकता आपण आलेलो आहोत ते म्हणजे घोडबंदर किल्ल्यामध्ये. हे असे आताची बांधणी केलेली आहे, परंतु जुने जर फोटो बघितले तर हे मी तुम्हाला दाखवतो. तर ही आताची ही बांधणी आहे.
जवळपास वसई किल्ल्याला जसं आहे तसंच आहे. काम चालू आहे सध्या आतमध्ये, किल्ला संवर्धनासाठी काम चालू आहे. बघू शकता आतली बाजू, इथे जवळपास 1 2 3 4, 1 2 3 4, ओके 4 खोल्या आहेत, 5 खोल्या आहेत. म्हणजे हा किल्ला पहिला तर बांधण्याचं कारणच आहे की घोडबंदर आणि वसईची जी खाडी आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी वॉच टॉवर म्हणून हा किल्ला होता. जवळपास ही जी कमान आहे ना, ही बहुतेक इंग्रजांच्या वेळेला बांधणी असली, कारण हिचं जे बांधकाम आहे थोडं मला शिवडी किल्ल्यामध्ये पण असंच आहे. जरा खाली उतरतो. किल्ल्यातला मुख्य असा भाग आहे, एक मोठा स्टेजसारखा बघू शकता. इथे मोठ्या प्रमाणात काम चालू आहे मंडळी. ही एक खोली आहे, त्यानंतर ही एक खोली आहे. जवळपास सगळ्या खोल्या सेमच आहेत. आवाज घुमायला लागलाय. या सगळ्या खोल्या सेमच आहेत एकसारख्या. इथे तटाची बाजू बोलू शकतो आपण, तटबंदीची, आणि त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी बघू शकता मंडळी, हा समोरचा पूर्ण भाग हा ठाण्याचा आहे आणि मधून आपला हायवे जातो. घोडबंदर असा एरिया आहे, अख्ख्या मुंबईकरांना माहिती असेल. काशी मीरा, मीरा भाईंदर आणि घोडबंदर आणि त्याच्यानंतर ठाणे, ठाणे आणि मीरा रोड बोरिवली यांना जोडणारा एक डोंगरी मार्ग, एक घाट आहे छोटासा मुंबईमधला, तो म्हणजे हा घोडबंदर एरिया आहे. आणि हे पूर्ण घोडबंदर गाव आहे. इथे शाळा आहे, राजा छत्रपती शिवाजी विद्यालय गावातली, जी येताना मी बघितलेली. आता असा काहीसा आतला भाग आहे मंडळी. किल्ला खूप छोटा आहे, जवळपास हार्डली अर्धा ते पाऊण तासात किल्ला बघून होतो. डोंगराचा भाग आहे, एक गड प्रकारामध्येच येणार हा गिरिदुर्ग माझ्या मते तरी, जरी हा एक छोटा किल्ला असेल, भुईकोट समजला तरी, कारण की एका छोट्या झाडीभरल्या टेकडीवरती हा किल्ला आहे. आज या टेकडीवरती पूर्ण घोडबंदर गाव वसलं आहे आणि त्याच्या एकदम शेवटी हा आपल्याला घोडबंदरचा किल्ला बघायला भेटतो.
झाडं पण आहेत आतमध्ये किल्ल्यामध्ये. पानगळीचा मोसम आहे, त्यामुळे जागोजागी आपल्याला पानं पडलेली बघा ते दिसत आहे. जरा परत आपण आतमध्ये जाऊया, ज्या स्टेजसारखा भाग होता तिथे. ही बघू शकता पूर्ण भिंत, हे सगळं आता केलेलं काम आहे. जर तुम्हाला जुनं काम बघायचं असेल तर हे बघा काही फोटो, हे जे पण काही फोटो आहेत ते हे काम होण्याच्या आधीचे फोटो आहेत आणि काम झाल्यानंतर हा किल्ला काहीसा असा दिसत आहे. आता त्या बाजूने आपण वरती जाऊया, ते म्हणजे किल्ल्यामध्ये एकमेव असा जो बुरुज आहे तो बुरुज बघायला. म्हणजे आपण तिथे होतो, तिथून वरती आलो आहे आणि वरती आल्यानंतर आपण या बुरुजाच्या दिशेला आलेलो आहे. इथून पण आपल्याला काही तटबंदीच्या वरती नजर ठेवण्यासाठी हे अवशेष दिसत आहे, जे आताच्या बांधणीचे आहेत. चिऱ्याची दगडी वगैरे वापरून हे बांधकाम केलेलं आहे. आणि समोर आपण बघू शकतो, हे तर वरतून मी तुम्हाला दाखवीनच हा कुठला प्रदेश आहे, असं पटकन इथून दाखवता येणार नाही, परंतु हे बघू शकता की नजर ठेवण्यासाठी या खिडक्या केलेल्या होत्या, या जंग्या आहेत आणि हा तट आहे ज्याच्यावर मी उभा आहे. वरती आल्यानंतर आपल्याला हा भला मोठा असा मोठाच्या मोठा बुरुज लागतो आणि बुरुजाच्या आतमध्ये म्हणजे बुरुजाच्या वरती जायला मंडळी आतून जावं लागतं. तर आता आपण या आतून जाऊया आणि याला दरवाजा नाही आहे, परंतु हा दरवाजा बघू शकता तुम्ही, इथे खाच आहे, तर हा वरतून पडतो आणि बंद होतो. ह्याचं थोडं जे स्ट्रक्चर आहे ना मंडळी वेगळंच आहे. हा इतर किल्ल्यावरती असा हा दरवाजा कधीच नाही, म्हणजे वरतून एक पत्रा किंवा मोठाच्या मोठा जाड काहीतरी टाकून हा असा बंद होत असणार. ते वरतून पण त्याचं छिद्र ओपन आहे, कारण त्याच्यामुळेच आपल्याला ऊन दिसलं. आता उन्हाची तिरपी तो बंद व्हायचा. तसा हा वेगळाच युनिक असा प्रकार आज आपल्याला इथे घोडबंदरच्या किल्ल्यावर बघायला भेटत आहे. तर आता आपण वरती जाऊया. त्याआधी बघू शकता इथे आधी पूर्णच्या पूर्ण झाडीने भरलेला, ह्याचे पण काही फोटो आहेत, ते एकदा तुम्ही बघून घ्या. हे सर्व जुने फोटो आहेत या बुरुजाचे आणि सध्या हा बुरुज अशा काही प्रकारात आपल्याला दिसत आहे. तर आता आपण इथूनच वरती जाऊया, परंतु त्यापूर्वी हा जो भाग आहे ना, एक पिक्चर आला केसरी म्हणून, केसरी म्हणून पिक्चर आला अक्षय कुमारचा. त्या पिक्चरमध्ये ना शेवटला जो सीन आहे जेव्हा ते युद्ध करतात तो काहीसा असाच भाग आहे. फोटो आहेत ना ते मी तुम्हाला इकडे दाखवतो, हे बघू शकता तुम्ही, काहीसा असा तो भाग होता आणि त्या प्रकारेच हा भाग आहे.
तो पण इंग्रजांच्या काळातला असा किल्ला होता आणि हा किल्ला पण पोर्तुगीजांनी बांधलेला, परंतु त्या शेवटी शेवटी लास्टला हा इंग्रजांच्याच हाती गेलेला. ह्याची आता आपण सविस्तर अशी माहिती बघूया. त्याआधी या बुरुजाच्या आतमध्ये आपण या गेटने आतमध्ये जाऊया. बघू शकता इथे अशा पायऱ्या आहेत आणि वरती बुरुजाकडे जायला, आणि इथे एक खोली आहे छोटीशी अशी, नाही म्हटलं तरी 8 बाय 8ची ही खोली आहे छोटी. त्याच्यामध्ये आता दुर्गंधीचा वास येतो आहे म्हणजे आता मग वरती जाऊया. ती खोली पण नाही म्हटलं तरी इथे भरपूर हवा सुटली आहे, खतरनाक, एक नंबर, जबरदस्त जबरदस्त माहोल आहे, नंबर जबरदस्त. आता हा जरा तुम्हाला मी 360 डिग्री म्हणजे पूर्ण गोल फिरून बुरुज दाखवतो. बुरुजाचा फक्त घेरा बघा मंडळी, हे बघा किती भव्य मोठाच्या मोठा असा बुरुज आहे. किल्ला फक्त अर्धा पाऊण तासात बघण्यासारखा आहे, परंतु ह्याचा घेरा बघा मंडळी. किल्ला छोटा आहे परंतु किल्ल्याचा जो इतिहास आहे तो खूप भव्य दिव्य आणि अफलातून असा इतिहास आहे. जबरदस्त आपला इथे भगवा फडकत आहे, खूप सुंदर आणि खूप मोठा असा भगवा आहे मंडळी, आणि फडकतोय. हलकीशी हवा सुटली आहे आणि त्या हवेवरती जो भगवा फडकतोय ना त्याचा आवाज पण येतो, तो ह्याच्यात कॅप्चर नाही होणार. आणि समोर तिथे आपल्याला जे ट्रेनची म्हणजे भाईंदरवरनं जेव्हा नायगावला ट्रेन जाते त्याच्यामध्ये जी खाडीवरती ब्रिज बांधला आहे रेल्वेचा तो दिसत आहे. आणि ह्या साईडला हायवेचा ब्रिज आहे, म्हणजे वाहतूकसाठी जो ब्रिज असतो तो बघू शकता तुम्ही. बारीक बारीक जर गाड्या जात असतील तर मोबाईलनी रेकॉर्डिंग चालू आहे त्यामुळे एवढं नीट दिसणार नाही. बघू शकता किती भव्य असा परिसर आहे. हा सन 2022-23 आमदार निधीतून, ओके 2022-23 मागच्याच वर्षी जवळपास हा 100 फुटी, ओके हा 100 फुटाचा आहे, तरीच हा एवढा मोठा आहे, 100 फूट उंच आहे मंडळी हा. बघू शकतो पाठी ढग, उन्हाची थोडीशी छटा आणि त्याच्यामध्ये फडकणारा हा स्वराज्याचा भगवा. माझा आवाज पण धड येतोय की नाही माहिती नाही, कारण इथे हवाच तेवढी भरपूर आहे. हां ते धायरं दाखवायचं हे असं होतं. काही गोष्टी अशा दिसल्या ना, हे बघू शकता इथे तो दरवाजा बंद करतात ना, तो इथून असे म्हणजे पत्रा टाकत असणार तेव्हाचा पत्रा म्हणजे जाडच्या जाड काहीतरी इथून सोडलं जात असणार आणि तो बंद होत असणार, जे मगाशी तुम्हाला मी खालून दाखवलं. इथून आपण वरती आलेलो, इथे आपण आलो आता आणि इथून आपण आता खाली जाऊया ह्या तटावरनं फिरत फिरत.
म्हणजे तो झेंडा आहे आपला आणि त्या स्टेअर्सवरनं, त्या जिन्यांवरनं उतरून या तटावरनं इथपर्यंत आलो. आता आपल्याला इथे खाली उतरायचं आहे. आता आपण खाली जाऊया. मंडळी, हा जो किल्ला आहे हा पोर्तुगीजांनी बांधला होता आणि पोर्तुगीजांनी बांधलेला कारण की त्याचं महत्त्वाचंच कारण होतं. बघू शकता, तुम्हाला दाखवतो एकदा, परत वरती येणार नाही आता मी. तर इथे तुम्ही बघू शकता की हां, हे बघा, इथे जी खाडी दिसते ना, ही खाडी पुढे जाऊन उल्हास नदीला मिळते आणि इकडपर्यंत ही खाडीला म्हणजे वसईचीच खाडी आहे ही, वसई क्रीक, आणि ती पुढे जाऊन उल्हास क्रीक अर्थात उल्हास नदीला मिळते, उल्हास खाडीला मिळते आणि पुढे जाऊन मग समुद्राला आणि ह्या साईडून पण समुद्राला. तर अरबी समुद्राला ह्या खाड्या किंवा ह्या नद्या मिळतात. तर ह्या नद्यांवरती, या खाड्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी पोर्तुगीजांनी तेव्हा नाही म्हटलं तरी वसई किल्ला, घोडबंदर किल्ला, त्याच्यानंतर धारावी किल्ला. धारावी म्हणजे आपलं माहीममधलं धारावी नाही, सायन माहीममधलं, मुंबईमधलं, हे आपलं भाईंदरमध्ये. तर भाईंदरला पण एक किल्ला होता. हो, आपल्या भाईंदरमध्ये, मुंबईमधल्या भाईंदरमध्ये पण किल्ला होता. तर त्या भाईंदरमध्ये धारावी किल्ला बांधलेला, इथे पण बघू शकता. जवळपास मला तर एवढंच वाटतं की हा किल्ला इथपर्यंत नाही, इथे तटबंदी ह्या लोकांनी जरी टाकली असेल आता तरी किल्ल्याचा घेरा हा इथपर्यंत असणार पूर्ण या टेकडीवरती. इथे पण आपण जर गेलो तर काही ना काहीतरी अवशेष भेटतात. जवळपास माझ्या माहितीनुसार इथे काही एक दोन विहिरी आणि तेव्हाचे काही जुने दगड बिगड हे आपल्याला या इथल्या अवशेषामध्ये भेटतात. एक जुनं मोठं चर्च होतं, पोर्तुगीज म्हटल्यावर इथे चर्च असणारच, तर त्या चर्चचे पण अवशेष या झाडी भरल्या टेकडीमध्ये आपल्याला बघायला भेटतात. सध्या तिथे आता मी एकटा असल्यामुळे तिथे जात नाही आहे. आणि एक मोठं टाकं आहे जे वरतून मगाशी मला दिसलेलं, ते टाकं आता बघूया. मोठंच्या मोठं टाकं आहे. तर पोर्तुगीजांनी मंडळी हा किल्ला बांधलेला आणि त्याचं नाव तेव्हा त्यांनी हे काहीसं ठेवलेलं, असं त्यांचं नाव होतं या किल्ल्याचं, म्हणजे त्यांच्या कागदपत्रामध्ये आपल्याला असं दिसतं. परंतु त्याच्यानंतर मग आपण आता सध्या तरी ह्याला घोडबंदरचा किल्ला म्हणून ओळखला जातो. मग ते टाकं दाखवतो मी, हे बघू शकता. सध्या त्याला सिमेंटचा गिलावा दिला आहे चारी बाजूनी आणि इथे जिने आहेत. पावसाळ्यात ते भरत असणार, आता भरत असेल की नाही माहिती नाही, परंतु हे तेव्हाच्या काळात पोर्तुगीजांच्या किंवा मराठ्यांच्या काळामध्ये. ओके ओके ओके, तर ही पूर्ण भरत असणार मराठ्यांचा काळ म्हणजेच, कारण की पोर्तुगीजांकडे हा किल्ला होता मंडळी, आणि पोर्तुगीजांकडे जवळपास त्या म्हटलं तरी तेव्हाचं जे मगाशी बोलल्याप्रमाणे आत्ताचं जे कल्याण आहे, त्याच्यानंतर मग हा घोडबंदर एरिया, त्याच्यानंतर मग डहाणू, अर्थात म्हणजे आताचं जे नालासोपारा, पालघर, डहाणू पुढचा जो भाग आहे तो सगळा पट्टा, वसई किल्ला, हे सर्व किल्ले आणि तेव्हाचा जो परिसर आहे तो पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. आणि पोर्तुगीजांनी जवळपास हा 1500च्या शतकामध्ये हा किल्ला बांधलेला, 1550 किंवा 1530च्या आसपास असा काहीतरी किल्ला बांधलेला. म्हणजे जवळपास आता नाही म्हटलं तरी 2024च्या आसपास नाही म्हटलं तर जो गॅप आहे, तर मंडळी हा 500 वर्षाचा जुना हा किल्ला आहे, 500 वर्ष जुना. तर पोर्तुगीजांकडे एवढा मोठा आधिपत्याखाली हा एरिया होता आणि पोर्तुगीजांच्या नंतर इथे मराठ्यांचा अंमल आला, कारण की पोर्तुगीजांचं एवढं वर्चस्व वाढलेलं की त्यांनी इथे नंतर पुढे पुढे जे लोकल लोक होते, मूल निवासी आपण ज्यांना बोलतो, जो काही तेव्हाचा जो हिंदू भाग असेल, म्हणजे आताचे आगरी कोळी बांधव, आणि आज पण नाही म्हटलं तरी हा जो काही घोडबंदर गाव आहे हा पूर्ण आगरी बांधवांचा जास्त आहे इथे, कोळी लोकं. आणि तेव्हासुद्धा त्यांनी यांच्यावरती अत्याचार केलेले आणि आपला धर्म प्रसारित करण्यासाठी त्यांनी धर्मांतर चालू केलेलं होतं. तर ही खबर जेव्हा पेशवे चिमाजी अप्पांना जेव्हा कळाली तेव्हा त्यांनी मोठीच्या मोठी अशी वसई मोहीम हाती घेतलेली. माझा जरा खाली चाललेला आहे, चालता चालता मंडळी माहिती त्याला बरं पडतं आहे, कारण की किल्ला पण बघता येतो आहे, मस्त इथे झाड आहेत. तर ओके, आपण कुठे होतो? तर चिमाजी अप्पांनी वसई मोहीम हाती घेतली होती. तो काळ होता जवळपास 1700चा आणि त्यामध्ये त्यांनी नाही म्हटलं तरी आताचं शेवटी तेच जो पूर्ण पोर्तुगीजांचा भाग होता, कल्याणपासून ठाण्यापासून डोंबिवली म्हणजे आताचा परिसर, त्याच्यानंतर मग तारापूर, डहाणू, पालघर पट्टा पूर्ण हा सर्व परिसर मराठ्यांनी वसई मोहिमेमध्ये जिंकून घेतला चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली. आणि त्याच्यामध्ये हा किल्लासुद्धा घेऊन जिंकून घेतला, ज्या किल्ल्यावर आपण आता आहोत, घोडबंदरचा किल्ला. आणि 1737चा तो काळ होता मंडळी. मराठ्यांनी इथे आपलं वर्चस्व स्थापन केलं आणि मराठ्यांच्या स्वराज्यात हा घोडबंदर किल्ला आला. त्यानंतर मग पुढच्या काळामध्ये 1818मध्ये इतर किल्ल्यांप्रमाणे हा पण किल्ला इंग्रजांकडे गेला आणि इंग्रजांनी ह्या किल्ल्याचा वापर जो केला ना, तो इथे त्यांनी एक मुख्य ठाणं बसवलं आणि इथून त्यांचा कारभार चालायचा, यांचा जिल्हाधिकारी इथे बसायचा इंग्रजांचा. आता त्याला एवढं महत्त्व का, कारण की आज जरी आपण मुंबई बोललो, हा इथला परिसर बोललो, घोडबंदर म्हणजे मीरा रोडचा परिसर किंवा ठाण्याचा परिसर, तो तेव्हा तिथपर्यंत नव्हता. आधीचं आता जो पालघर जिल्हा आहे तो आधी नाही म्हटलं तरी ठाणे जिल्हाच होता आणि त्यामुळे जो काही तेव्हाचा डहाणूपर्यंत परिसर आहे, आता जे उपनगर आहे मुंबईमधलं, म्हणजे जवळपास बोलू शकतो आपण मालाड, कांदिवली, जोगेश्वरीपर्यंत हा सर्व परिसर इंग्रजांच्या ताब्यात आलेला आणि इंग्रजांचा तिथे अंमल होता आणि त्याचे जे काही सूत्र हलायची, जे काही तिथे काही बांधकाम असेल, तिथलं काही वॉटेवर म्हणजे तिथलं काही पेपरवर्क असेल त्याच्यावर सह्या आणि तिकडचं जे काही त्याच्यावरती अंमल बसवायचं असेल ते सगळं ह्या किल्ल्यातून चालायचं. म्हणजे ह्या किल्ल्याला किती महत्त्व असेल. हा किल्ला बरोबर ठाणे आणि उपनगर बोरिवली, मीरा रोड, भाईंदर यांच्यामध्ये पडतो. समोर आपण डोंगर बघत असेल तर तो सर्व ठाण्याचा भाग आहे. ह्या साईडला जर आपण वरतून बघितलेला मगाशी तो सर्व नायगाव वसईचा भाग आहे. आणि वसई किल्ला आणि मीरा भाईंदरमधला हा घोडबंदर किल्ला याचा उपयोग मराठ्यांना वसई किल्ला जिंकण्यासाठी नक्कीच झाला असेल असं मला वाटतं. तर आपण आता या घोडबंदर किल्ल्याच्या मैदानाच्या भागात आहोत. जवळपास आपला सगळा किल्ला बघून झालेला आहे, सर्व किल्ला बघून झालेला आहे. ते जे अट्रॅक्शन पॉईंट आहे ते खूप मस्त वाटते. आता सध्या किल्ल्यामध्ये 2-3 पर्यटक होते, ते पण गेलेलेच आणि मी फक्त आता एकटा आहे आणि कामगार मंडळी आहेत जे आपलं काम करत आहेत, हे बघू शकता. सेम टू सेम वसई किल्ल्याला जशी पोर्तुगीजांची बांधणी शैली आहे, स्थापत्यशैली, त्या प्रकारचं हे बांधकाम. मंडळी, या किल्ल्यावर जर तुम्हाला यायचं असेल तर मग तुम्ही मुंबईमध्ये कुठे पण राहत असेल मग ते तुम्ही पहिलं मीरा रोड स्टेशन गाठा आणि मीरा रोडवरनं 22 नंबरची बस ही घोडबंदर गावामध्ये येते. तर 22 नंबरच्या बसनेच मी आलेलो. जवळपास काहीतरी 13 रुपये तिकीट होते. आणि जर तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने आलात तर बरंच आहे, तुम्हाला डायरेक्ट तुम्ही येऊ शकता. जवळपास 13 रुपयामध्ये मी इथे आलेलो. आणि जर रिक्षा केली, शेअरिंग रिक्षा काहीतरी आहे जवळपास 50-60 रुपये, आणि प्रायव्हेट जर रिक्षा केली तर 80-90 पडते. त्यापेक्षा 22 रुपयामध्ये बोलतो आहे, 13 रुपयामध्ये 22 नंबरची बस पकडून मीरा रोड किल्ला तुम्ही गाठू शकता. आणि जर तुम्ही मग ठाण्यामध्ये राहत असेल तर तुम्हाला ठाण्यावरूनच डायरेक्ट तिकडनं पण सोय असेल नक्कीच बस वगैरे. तर कुठून पण तुम्ही येत असाल तर मीरा रोड स्टेशन गाठा. मीरा रोडवरनं हा किल्ला जवळ पडतो. जरी बरोबर मध्ये असेल तरी पण हा मीरा भाईंदरच्या जे महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये त्या अखेरिकेमध्ये हा किल्ला येतो. इकडे पण गडाचे अवशेष आहेत, बाहेर आल्यानंतर आपल्याला दिसतात ते. आज देखील अवशेष आहेत, हे बघू शकता, तटबंदीचे वगैरे. जुनं एक प्राचीन चर्च पण होतं, आता ते सध्या अस्तित्वात आहे की नाही माहिती नाही, परंतु ही जी तटबंदी बघू शकता, किल्ला पाटी आहे आणि ही तटबंदी. हे वरती एक मस्जिद आहे आणि इथे शौचालयाची सोय केलेली आहे.
आपण सर्वत्र जवळपास नाही म्हटलं तरी किल्ल्याचाच परिसर आहे. किल्ल्याचा घेरा खूप मोठा होता. सध्याची तटबंदी शासनाने बसवली त्याच्यापेक्षा पण पसरलेला जास्तीत जास्त किल्ला होता. बघू शकता तिथले तटबंदी. मंडळी, वावबाब म्हणून या झाडाचं नाव आहे इथे. खोडं बघा केवढी मोठी मोठी आहेत, किती मोठ्याच्या मोठं जाड खोड आहे. पाणी आहे, कासव पण आहे. प्रॉपर गावातून चाललेलं आहे खाडीकडे. गावातून कुठली तरी पालखी बिलकी नक्कीच सण मोठा असणार, कारण इथे जागोजागी रांगोळी वगैरे काढलेली आहेत. म्हणजे आता गाव संपलेलं आहे, पाटी गाव आहे आणि हा थोडासा शांततेचा एरिया आहे. ते काय आहे बघू शकतो, महानगरपालिकेची कुठली तरी वास्तू आहे, समाज मंदिर, खासदार निधीतून, खासदार निधी. थोडा जंगलाचाच भाग आहे, टेकडी आहे. ओके, तिकडे किल्ला तिकडे, कारण ती झेंडा दिसतोय स्वराज्याचा भगवा. सतीदेवी स्थान काय आहे. मी चाललो आहे म्हणजे खरं म्हणजे खाडीकडे, कारण की ज्या खाडीमुळे किंवा ज्या समुद्रामुळे, ज्या नदीमुळे किल्ले बांधले जातात, ती नदी, ती खाडी किंवा ते समुद्रच बघितले नाही तर आपल्याला त्यांचं भौगोलिक स्थान किल्ल्यांचं कळत नाही, ते बांधले कशासाठी होते. घोडबंदर येथील गणेश विसर्जन शेडे, ओके, म्हणजे गणपती विसर्जन होतं ह्याच खाडीमध्ये. बापरे, गणपती विसर्जनात इथे मोठीच्या मोठी रांग लागत असणार. टेकडी बघू शकता मंडळी, बऱ्या प्रकारे मोठी अशी टेकडी आहे. म्हणून मी मगाशीच बोलल्याप्रमाणे वरती की हा जरा गड नाही, आपलं गड बोलतोय, गडच वाटतोय, एखादा भुईकोट वगैरे नाही, प्रॉपर असा गड वाटतो, कारण शेवटी किल्ला डोंगरावरतीच आहे, जो दुर्ग आहे तो. ती खारुताई आहे छोटीशी. वन्यजीवांचा धोका तसं नाही म्हटलं तरी असू पण शकतो इथे, कारण की पूर्ण झाडीच झाडी आहे. जवळपास आपण लास्टच्या टोकाला पोचलो आहे. गणेश विसर्जन घाट म्हणून लिहिलेलं आहे तिकडे. हवा सुटली आहे जबरदस्त, आणि या गरमीमध्ये जरा बरं वाटतंय हवा खायला, अशी थंड थंड जरा. झाडं खूप इम्पॉर्टंट आहे मंडळी, झाडं खूप इम्पॉर्टंट आहेत. वैकुंठ धाम, काही इथे स्मशान आहे काय? अरे हो, ते स्मशान आहे.
परंपरागत हिंदू स्मशानभूमी. ओके, घोडबंदर गावातलं हे स्मशान आहे आणि समोर आहे ती म्हणजे खाडी. डायरेक्ट आता खाडीवरती जाऊया, चला. तर मंडळी, घोडबंदर किल्ल्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.